गुढीपाडवा म्हणजे Hindu नववर्षाची मंगलमय सुरुवात. चैत्र पालवीचा बहर आशेचा किरण घेऊन आपल्या आयुष्यात प्रवेश करतो. नव्या संकल्पना आणि नव्या उमेदीने नवीन वर्षाची सुरुवात होते. समृद्धीचं प्रतीक म्हणून घराबाहेर गुढी उभारली जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या शोभायात्रा, त्यावर रंगीबेरंगी देखावे, जागोजागी निनादणारे ढोलताशे या साऱ्या वैभवात गुढीपाडव्याचा उत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा होतो. पण मंडळी, Maharashtra बाहेर पाडव्याचा हा सण नेमका कसा साजरा केला जातो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? आपल्या संस्कृतीमध्ये लोकांना एकत्र आणणाऱ्या या उत्सवाचं वेगळेपण नेमकं कशात आहे हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTBच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या मंगलमय शुभेच्छा. गुढी या शब्दाचा अर्थ विजय पताका. सातवाहन साम्राज्यातील शालिवाहन या पराक्रमी राजाने शकांचा पराभव केला. यामुळे Maharashtra त शालिवाहन शक सुरू झालं. या विजयाप्रित्यर्थ Maharashtra त गुढीपाडव्याचा उत्सव साजरा केला जातो. पुराण कथेनुसार ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, म्हणूनच हिंदुस्थानातील वेगवेगळ्या भागात या निर्मितीचा उत्सव साजरा केला जातो. Maharashtra मध्ये जसा गुढीपाडवा साजरा केला जातो त्याच प्रकारे आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या तीन राज्यांमध्ये Ugadi हा सण साजरा केला जातो. युग आणि आदी या दोन शब्दांपासून Ugadi या शब्दाची निर्मिती झाली आहे. नव्या युगाची सुरुवात असा सुद्धा याचा अर्थ होतो. नव्या वर्षाची सुरुवात म्हणून आपलं घर आंब्याच्या पानांनी आणि रंगीबेरंगी रांगोळ्यांनी सजवलं जातं. मुग्गू हा रांगोळीचा असाच एक वेगळा प्रकार आपल्या अंगणात काढला जातो. भगवान विष्णू आणि श्री गणेशाची आराधना करत सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. घरातील ज्येष्ठ व्यक्ती यावेळी पंचांगाचं वाचन करतात. मंडळी, Ugadi या सणाचं वेगळेपण लपलं आहे ते या सणाच्या खाद्यपदार्थामध्ये. यावेळी Ugadi पचाडी नावाचा खाद्यपदार्थ तयार केला जातो. कच्चा आंबा, कडुलिंबाची फुलं, गूळ, चिंच, मीठ आणि हिरवी मिरची अशा 6 चवींचं तिखट गोड मिश्रणातून हा पदार्थ तयार केला जातो. यामागचा विचार असा की आयुष्य म्हणजे या सगळ्या भावनांचं मिश्रण आहे. आपल्या पुढ्यात ते जसं येईल तसं आपण स्वीकारायला हवं. या व्यतिरिक्त पुलिहोरा म्हणजेच चिंचेचा भात सुद्धा यावेळी तयार केला जातो. आपल्याकडे जसं आपण पुरणपोळीचा आस्वाद घेतो तसंच ओबट्टू हा प्रकार दक्षिण भारतात केला जातो. याच वेळी सिंधी समाज चेतीचंद हा उत्सव साजरा करत असतो. हा उत्सव म्हणजे सिंधी नववर्षाची सुरुवात असते. भगवान झुलेलाल यांच्या जन्माचा उत्सव यावेळी साजरा केला जातो. या दरम्यान मणिपूर येथील मैतई समाजातील लोक सुद्धा मेईतेई चेराओबा हा सण साजरा करतात. या उत्सवामध्ये चिंगकाबा नावाचा रिवाज साजरा केला जातो. या अंतर्गत एका लहान टेकडीवर चढून डोंगराच्या देवतेला श्रद्धांजली वाहण्याची परंपरा आहे. Hindu संस्कृतीमधील सण समारंभ एकात्मतेचा भाव जगासमोर प्रकट करतात. या सणांमध्ये विविधता असली तरी लोकांना एकत्र आणण्याचा भाव मात्र समान आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रांमधील उन्नतीसाठी आपले सण समारंभ आपल्याला बळ देत असतात.
गुढीपाडवा असो किंवा Ugadi, हे उत्सव आपल्या समृद्ध संस्कृतीचं प्रतीक आहे, हेच यांच्या विविधतेतून लक्षात येतं. मंडळी, ही नवीन माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि साहित्य, कला, संस्कृतीच्या ताज्या घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.